सतरा दिवस या ठिकाणी उपोषण करायचंय, वीस वीस दिवस उपोषण करायचंय आणि समाजासाठी लढायचंय. मला असं वाटतं की मनोज दादा सारखा माणूस या महाराष्ट्रामध्ये पुन्हा होणार नाही.
ज्याच्या नावात पावर हाय, तो नेता दमदार हाय, भल्या भल्याला पाजलाय पाणी. मनोज जरांगे पाटला वाणी न नेता हाय का दुसरा कोणी, नेता हाय का दुसरा कोणी, नेता हाय का दुसरा कोणी.
नेता है का दुसरा कोणी, नेता है का दुसरा कोणी, नेता है का दुसरा कोणी, नेता है का दुसरा कोणी.
जाऊन उपोषणाला बसला, जाऊन उपोषणाला बसला,
जाऊन उपोषणाला बसला, जाऊन उपोषणाला बसला.
मंत्र संत्र्यानं घामच फुटला, मंत्र संत्र्यानं घामच फुटला.
खंजर गावात फुटला, खंजर गावात फुटला.
असं दरारा वैराट मनी आ मनोज जरांगे पाटला वाणी न नेता हाय का दुसरा कोणी, मनोज जरांगे पाटला वाणी नेता हाय का दुसरा कोणी.
जरांगे पाटला वाणी नेता है का दुसरा कोणी, जरांगे पाटला वाणी नेता है का दुसरा कोणी.
जय श्रीराम.
की विठाला विठाला विठाला. सांगण्याचं तात्पर्य हे महाराज महाराज फक्त कळायला पाहिजे की हा मानव देह आपल्याला कशा करता मिळालेला आहे, कशा करता प्राप्त झालेला आहे. महाराज सांगतोय मी तुम्हाला कशा करता मानव देह प्राप्त झालेला आहे.
देव दिला देह भजना गोमता, तोया झाला फाटा, तोया झाला फाटा बाती देव दिला भजना गोमाता, तोया झाला
तोया झाला फाटा बाती
केता, बाती केता, बाती केता.
करता जर हा नरदेह आपल्याला या ठिकाणी प्राप्त झालेला असेल, कशा करता? भजन करण्याकरता. भजन करणं या शब्दाचा अर्थ मी सोबता तुम्हाला सुरुवातीला काय सांगितला? सेवा. मग समाजाची आपण जरी सेवा करत असलो तरी ते काय आहे? भजनच आहे महाराज, ते सुद्धा भजनच आहे. मग या जडाची आपण किती जरी सेवा केली महाराज, तर जडाच्या सेवेनं आपण जीवनाचं फल आपल्याला प्राप्त होत नाही, किंबहुना मुक्त आपल्याला होत नाहीत नाही. कारण मुळात हे जर जडच हे जर दुःखरूप असेल तर हे आपल्याला दुःखमुक्त कसं करणार? जडाच्या सेवेनं आपण जडाची किती जरी मामा सेवा केली तरी आपण जीवनामध्ये मुक्त होऊ शकत नाही. मग या ठिकाणी कोणी जीवाची सेवा करतात महाराज, मग जीवाच्या सेवेनं आपण या ठिकाणी मुक्त होतो का? जीवाच्या सेवेनेही जीव मुक्त होऊ शकत नाही. का जीवाच्या सेवेनं जीव मुक्त होऊ शकत नाही महाराज? कारण मुळात जर जीवच दुःखरूप असेल आणि दुःखरूप असणारा जीव.